हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
Hingoli मतदारसंघाची जागा ही पूर्वीपासूनच शिवसेनेची असून ही जागा शिवसेनेला सुटणार असल्याचे खासदार हेमंत पाटील यांनी स्पष्ट केले आहे. तसेच भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चेला पूर्णविराम लावत मी एक बाळासाहेबांचा शिवसैनिक असून मला इतर पक्षात जायची आवश्यकता नाही असे सूचक विधान केले आहे.
हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार हेमंत पाटील यांनी दिनांक 6 मार्च रोजी किनवट विधानसभा मतदारसंघाचा दौरा केला. यावेळी त्यांनी मराठवाडा न्यूजशी बोलताना स्पष्ट केलं की हिंगोली लोकसभा मतदारसंघ हा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकाळापासून हा मतदारसंघ शिवसेनेचा असल्याचं आठवण करून दिली. तसेच हा मतदारसंघ शिवसेनेचाच असून शिवसेनेलाच सुटणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर विश्वास ठेवून आहोत व त्यांच्यासोबतच राहील असं स्पष्ट करत भाजपामध्ये जाणार असल्याचा चर्चेला पूर्णविराम दिला आहे. तसेच भारतीय जनता पक्ष हा मित्रपक्ष असून मला कुठल्याही पक्षात जायची आवश्यकता नसल्याचं सांगत काही विरोधक तर काही इच्छुक उमेदवार अपप्रचार करत असल्याचं त्यांनी बोलून दाखविलं.
मी बाळासाहेबांचा आणि शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, त्यामुळं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांबरोबरच मी आहे. अशा पद्धतीच्या वावड्या काही इच्छुक आणि काही विरोधक उठवत आहेत, परंतु असं काहीही होणार नाही. ही जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेनेलाच राहणार आहे.
सर, आपण भाजपमध्ये जाणार असल्याचे सुद्धा चर्चा.
नाही, काय आवश्यकताच नाही. शिवसेना आणि भाजप या दोघांची युती आहे, मित्रपक्ष आहे, त्याच्यामुळं इकडे तिकडे जाण्याचा प्रश्न येत नाही. विचार एकच आहे.
हेमंत पाटील यांनी हिंगोली लोकसभा मतदारसंघात मागील 5 वर्षात अनेक विकास कामं केली आहेत, तर त्यांचा जनसंपर्क मोठ्या प्रमाणात आहे. हिंदू असो की मुस्लिम, सर्व समाजाला सारखीच वागणूक देतात असं म्हणायला हरकत नाही. या मतदारसंघातली जनता हे शिवसेनेला जे प्रेम करतात तेवढंच प्रेम हेमंत पाटील यांच्यावर पण विश्वास ठेवतात. पण शिवसेनेच्या हक्काची हिंगोली लोकसभा मतदारसंघाची जागा भाजपाकडून हिसकावून घेण्याचा कट रचला जातोय का, हे एक संशोधनाचा विषय असला तरी मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून हेमंत पाटील यांनी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्याकडं आपल्या खासदारकीचा राजीनामा देत दिल्लीतील महाराष्ट्र सदन येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर बसून लाक्षणिक उपोषण केलं होतं. त्याचा राग मनात धरून काही राजकीय विरोधक व हितशत्रूंनी कट रचून शिवसेनेच्या जागेवर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केल्यास हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या 6 विधानसभा मतदारसंघातील जनता नवीन उमेदवाराला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र तेवढंच खरे. Bureau report, Marathwada news.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.